11 महिन्याचा बालक मृत अवस्थेत गटारीत सापडलाय. शौर्य सतीश पुजारी असं बालकाचं नाव आहे. इचलकरंजी चंदूर येथील महासिद्धा मंदिर समोरून जाणाऱ्या जुन्या बाजार रस्त्यावरून पुजारी कुटुंबीय राहण्यास आहेत. अभियंता असलेल्या सतीश पुजारी यांचा 11 महिन्याचा मुलगा शौर्य घरात नेहमीप्रमाणे खेळत होता. बघता बघता घरातील लोकांची नजर चुकवून तो उंबरा ओलांडून बाहेर गेला आणि घरासमोर असलेल्या गटारीत पडला. गटार तुंबून गाळ साचलेली असल्याने तो बुडाला. शौर्य दिसेनासा झाल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. काही वेळातच घरासमोरील गटारीत पडल्याचे आढळले. त्याला तातडीनं बाहेर काढून उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. शौर्य हा गुटगुटीत आणि देखणा होता. त्याचा गटारीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत असून IGM रुग्णालय परिसरात पुजारी यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराने गर्दी केली होती.